हॅलो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उज्जैन महाकालचं दर्शन घेऊन आम्ही निघालो महेश्वरला जाण्यासाठी. तर अहिल्यादेवी होळकरनी महेश्वरमध्ये खूप छान राजवाडा बांधलेला आहे नर्मदा नदीच्या घाटेवरती. ते बघण्यासाठी आम्ही निघालो होतो. तर आम्ही दुपारचं जेवण बाके बिहारी हे एक रेस्टॉरंट होतं, राजवाड्याच्या पायथ्याशीच आहे. पर पर्सन 100 रुपीज आहे, अनलिमिटेड जेवण आहे, छान होतं. जेवण करून आम्ही गेलो राजवाडा बघण्यासाठी. जर तुम्ही हम साथ साथ मूवी पाहिला असेल आणि त्यामध्ये रामपूरला ते गेल्यानंतर जसा तो राजवाडा असतो सेम तसाच आहे. खूप सुंदर, खूप म्हणजे खूप छान होता. जर तुम्ही उज्जैन ओंकारेश्वर प्लॅन करताय तर नक्की इथं व्हिजिट करा. आणि तिथून आम्ही गेलो ओंकारेश्वरला आणि आजचा आमचा मुक्काम आहे. तर रूम चेक इन केलं आणि संध्याकाळी आम्ही नर्मदा घाटीवरची आरती अटेंड करायला गेलो. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, मी दाखवेल आमचं दर्शन कसं झालं. Thank you, bye.